नेरळजवळील पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील आंथ्रट गावातील स्मशानभूमीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. काही वर्षापूर्वी पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या स्मशानभूमीची पुन्हा उभारणी करावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कंत्राटदाराने काम सुरू केले. मात्र स्थानिकांच्या विरोधामुळे आणि जागेच्या वादामुळे या स्मशानभूमीचे काम थांबवण्यात आलंय. याबाबत ठेकेदाराने संबंधित विभागाला पत्रव्यवहार करून देखील प्रशासकीय कोणताही अधिकारी या कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता गावात आले नाहीत. त्यामुळे ठेकेदाराने हे काम बंद ठेवत तेथून टाकलेले सामान उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर आता गावकऱ्यांनी स्मशानभूमी व्हावी याकरता विरोध करणाऱ्यांच्या विरोधात पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष रमेश कदम यांच्याकडे धाव घेत हा प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली आहे. रमेश कदम यांनी नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता गावात स्मशानभूमी व्हावी याकरता पुढाकार घेत प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. रमेश कदम यांनी आतापर्यंत अनेक वेळा उपोषण करून रखडलेल्या कामांना तसेच नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडत त्यांना दिलासा दिलाय. त्यामुळे आंथ्रट गावातील स्मशानभूमी होईल याकरता रमेश कदम हे उपोषणाच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावतील अशी ग्रामस्थांना अपेक्षा आहे. याच पार्श्वभूमीवर रमेश कदम यांनी पंचायत समिती तसेच तहसीलदार येथे पत्रव्यवहार करून उपोषणाची घोषणा केली आहे. येत्या पंधरा दिवसात या स्मशानभूमीचे काम सुरू झाले नाही तर आपण आमरण उपोषण करू आणि उपोषणानंतर देखील काम झाले नाही तर शेवटचा पर्याय म्हणून आत्मदहनाचा इशारा रमेश कदम यांनी दिला आहे.
विषय असा आहे की दहा वीस वर्ष झाली मी सामाजिक कार्यकर्ता आहे. गावात अ, रेशनिंगचं दुकान असू द्या, रस्ता असू द्या, लाईटचे पोल असू द्या, प्रत्येक ठिकाणी आपला प्रत्येक ठिकाणी पुढाकार असतो. तसंच गावचं हे सामाजिक काम आहे स्मशानभूमी ही. आता लोक दोन हजार एकवीस साली जे वाहून गेले तिथपासून उघड्यावरच चालतात प्रेत. आता जिथं आणि तिथंच चालतात, नदी काठावरच चालतात लोक, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. ग्रामसेवककडे आम्ही जेव्हा मंजूर करून आणले तेव्हा ग्रामसेवकाकडे गेलो तेव्हा ग्रामसेवक म्हटले बाबा ती जागा सर्वे करावी लागेल. म्हणजे गेले सहा सात महिने फिरवा फिरवीचंच काम चालू आहे. हे फिरवा फिरवीचं काम कशामुळे चालू आहे काय हे आम्हालाच कळत नाही. आज काम चालू असताना पण ते थांबवत आहेत थांबवत आहेत, कोणतरी येऊन थांबवत आहेत, त्याचं काही कारणच समजत नाही. ग्रामसेवक का करतात हे? आता आम्ही हे काम पोलीस मित्र संघटना अध्यक्ष रमेशजी कदम यांच्याकडे सोपवलं आहे.
सर्व कर्जतकर नागरिकांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आणि या गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही पंचायत समिती कर्जत यांच्या कार्यालयासमोर उभे आहोत. माझे मी रमेश संतराम कदम, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत. आणि संपूर्ण कर्जत तालुक्याच्या नागरिकांना माझी ओळख पहिल्यापासून आहे, कारण आतापर्यंत आम्ही जवळजवळ पंचवीस उपोषणं केलेली आहेत. सर्व सर्व म्हणजे उपोषण आम्ही यशस्वीपणे यशस्वी केलेले आहे. त्या अनुषंगाने आंतरपिंपळीचं हे आमचं पहिल्यांदाच आम्ही उपोषण करतोय असं नाही, तर याच्या आधी पण आंतरपिंपळी रस्ता नूतनीकरण करण्यासाठी याच गावचे जे आता माझ्यासोबत आहेत बालू डायरे, त्यानंतर आमचे दशरथजी मुणे आणि त्याच्यानंतर किशोरजी सितोले, हे आमची सर्व टीम त्यावेळेस उपोषण केलं आणि ते रस्ता नूतनीकरण घेत कर केला. त्याच्यानंतर आम्ही दुसरं उपोषण या आंतरपिंपळीची समस्या सोडवण्यासाठी रेशनिंग दुकानदाराच्या विरुद्ध उपोषण केलं आणि तिथे रेशनिंग धान्य पुरवठा होत नव्हता, तो कारण करण्यासाठी आम्ही प सक्रिय पुढा पुढाकार घेतला आणि ते आता व्यवस्थित तिथे धान्य पुरवठा होतो. आणि त्यानंतर आता हे तिसरं जे आंदोलन आम्ही उपोषण करतोय हा विषय खूप गंभीर आहे आणि खूप खेदवा खेदवायक आहे की सर्वांना तो जीवाला जीवाला लागणार आहे. कारण ह्या गावामध्ये जूनपासून या स्मशानभूमीचं काम जे मंजूर आहे त्याला निविदा झालेली आहे, निधी आहे आणि स ठेकेदाराकडे ते काम चालू कर ठेकेदाराने काम ते चालू केलेलं आहे, परंतु काही ग्रामसेवकांच्या आडमुठे धोरणामुळे ते काम अद्याप सुरू झालेलं नाही. आणि या दरम्यान किमान बारा तेरा मैतावर उघड्यावर अंतिम संस्कार करण्याची वेळ त्या ग्रामस्थांच्यावर आलेली आहे आणि भर पावसामध्ये त्यांनी उघड्यावर अंतिम संस्कार केलेले आहे. त्या अनुषंगाने गेले तीन महिने मला बालू डायरे हे माझ्याकडे येत होते, परंतु मी त्यांना सल्ले देत होतो की आपण ग्रामसेवक असेल, बीडीओ, पंचायत समिती, गटविकास अधिकारी असतील, कार्यकारी मुख्य अधिकारी असतील, शिव शिवा शिव आणि तहसीलदार असतील, यांच्याकडे तुम्ही अगदी नियमानुसार पत्रव्यवहार करून पाठपुरावा करा आणि का काम थांबले याचा शहानिशा करून ते काम आपण ते पूर्ण करून घ्या. का प्रत्येक वेळेस आम्हाला आमरण उपोषण करण्याची हौस नसते, खूप त्रास भोगावा लागतो, कारण पत्रव्यवहार करण्यापासून ते उपोषण करण्यापासून. आणि एक तर आमचं महत्त्वाचं म्हणजे की आम्ही कुणाकडून देणगी वर्गणी घेत नाही आणि स्वतःच्या स्वखर्चाने आंदोलन करत असतो. त्या अनुषंगाने आम्ही जेव्हा ह्या स्मशानभूमीच्या नवीन बांधकामासंदर्भामध्ये अभ्यास केला त्याच्यामध्ये आश्चर्याची बाब समोर आली की या स्मशानभूमीसाठी स्वतः ग्रामसेवक म्हणजे ग्रामसेवक आणि कमिटी, उपसरपंच, सरपंच, सर्व सदस्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निधीची मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाने पंचवीस पंधरामधून पंधरा पंधरा लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याची तांत्रिक मान्यताही झालेली आहे. त्याच्यानंतर जी निविदाही निघलेली आहे आणि ठेकेदाराच्या संस्थेवर ते काम आता दिलेलं आहे आणि ठेकेदाराने ते काम सुरू पण केलेलं आहे. पण ते काम सुरू करण्याच्या अगोदरच या ग्रामसेवकांनी एक वेगळाच मुद्दा उपस्थित केला, म्हणजे तो चक्क दिशाभूल करण्यासारखा आहे. त्याचं असं म्हणणं आहे की हे गुरचरण गुरचरणीमध्ये अतिक्रमण आहे आणि या गुरचरणीचं अतिक्रमण असल्या कारणाने गुरचरणीचा सर्वे करावा लागेल. दुसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे गुरचरणचा सर्वे करण्यासाठी तहसीलदार साहेबांची परवानगी खूप झाली, परंतु या ग्रामसेवकांनी ना का जिल्हा कलेक्टर साहेबांकडून परवानगी मागितली आणि ती परवानगी सुद्धा त्यांनी घेतली, तहसीलदारांची परवानगी घेतली आणि तो सर्वे करण्यात आला. त्या सर्वेच्या वेळेस ठेकेदार, त्याच्यानंतर काही शेकडो गा ग्रामस्थ तिथे उपस्थित होते आणि ती जागा त्यांनी कन्फर्म करून सांगितली की येथे तुम्ही स्मशानभूमीचं काम चालू करा. त्या त्यांच्या सांगण्यावरून या ठेकेदारांनी तिथे काम सुरू केलेलं आहे. परंतु आपण जर या प्रकरणाची पार्श्वभूमी पाहिली तर ग्रामसेवकच म्हणतोय की ग्रा गुरचरणीमध्ये अतिक्रमण आहे, त्याच्यामुळे आमचा नाविलाज झाला. आता आम्हाला ह्या गुरचरणीचं असं निदर्शन आलेलं आहे की प्रत्येक गुरचरणीमध्ये विकास काम करताना अडचण अडचण निर्माण होते. आता ग्रामसेवक पुन्हा जरी एक नाव सांगतोय की अशी तक्रार आहे की काही ग्रामस्थ म्हणतात वन विभागाची जागा आहे, काही ग्रामस्थ म्हणतात वन विभागाची जागा आहे, आणि काही ग्रामस्थ असं म्हणतात की जर का त्या नदीपात्राच्या कडेला जर काही स्मशानभूमी असेल तर त्याची राख जाऊन पाणी दूषित होईल. मग आता हा प्रश्न उपस्थित होतो की कर्जत तालुक्यामध्ये बहुसंख्य स्मशानभूमी या नदीपात्राच्या किनारीच आहेत आणि त्याची राख धुण्यासाठी नदीपात्राचं पाणी वापरलं जातं आणि नदीपात्रावर राख जाते. मग जर हा जर मुद्दा जर का त्यांचा रास्ता असेल तर मग आमची काय आम्ही अशी मागणी करावी का की कर्जत तालुक्यातील कुठल्याही जेवढ्या नदीपात्रामध्ये नदी लगतच्या स्मशान आहेत त्या काढून टाकाव्यात. म्हणजे या ग्रामसेवकांनी हा वादाचा मुद्दा उपस्थित केला. एक तर ती सर्वे करून गुरचरणाची जागा फिक्स झालेली आहे, तरी सुद्धा जर ग्रामसेवक म्हणत असेल ती वन विभाजन, तर माझं त्या ग्रामसेवकाला आक्षेप आहे की ग्रामसेवकच ग्रामस्थांना घेऊन तक्रारी करायला लावतोय आणि वैयक्तिक आपला काहीतरी लाभ घेण्यासाठी हा इथं का काड्या घालायचं काम करतोय, जेणेकरून ठेकेदाराने याला काहीतरी चिरीमिरी द्यावं म्हणजे मग ते त्याला सहकार्य करणार. या अनुषंगाने आम्ही आता पोलीस संघटनेच्या वतीने हे आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि आम्ही सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केले. म्हणजे कर्जत तालुक्यातील पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनाही पत्र दिलेलं आहे, त्याच्यानंतर तहसीलदार कार्यालय कर्जत तहसीलदार साहेब यांनाही पत्र दिलेलं आहे, त्यानंतर जिल्हा कार्यकारी जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब यांनाही पत्र दिलेलं आहे, त्याच्यानंतर सी ओ म्हणजे कार्यकारी अधिकारी यांनाही आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि आता आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेलं आहे. त्या पंधरा दिवसामध्ये जर या स्मशानभूमीचं काम आपण पूर्ण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी यांना ठेकेदारांना मदत करून ते काम पूर्ण केलं नाही तर आम्ही पंधरा दिवसानंतर कुठल्याही क्षणी आमरण उपोषण ग्रामस्थांसमोर करणार आहे. आमरण उपोषण करून पण दखल जर घेतली नाही तर आम्ही त्या ग्रामस्थांसमोर आत्मदहनचा पण इशारा दिलेला आहे आणि आत्मदहन सुद्धा करू. या पार्श्वभूमीवर मी संप संबंधित अधिकारी असतील यांना मी सूचना करू इच्छितो की पोलीस संघटना याआधी एकही नाही तर अनेक उपोषण करून समस्या सोडवल्या आहेत आणि आमचं कर्तव्य आहे, आम्ही तो वसा घेतलेला आहे की नागरिकांची समस्या सोडवणे.
दरम्यान पोलीस मित्र संघटनेचे रमेश कदम यांनी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाला जाग येते का हे देखील पाहणे औत्सुक्याचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.